श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे गुरुवार, त्याचबरोबर गुरुप्रतिपदा. अतिशय महत्त्वाचा शुभ योग, शुभ संयोग या दिवशी आलेला आहे आणि गुरुवार आपण आपल्या गुरूंची सेवा करत असतो गुरुवारी. तर श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असतो, त्याचबरोबर भगवान विष्णू देवांची सेवा करत असतो, ज्यामुळे आपल्या कुंडलीतील आपला गुरुग्रह जो आहे तर तो बळकट होण्यासाठी मदत होत असते आणि गुरुवार हा बृहस्पतिवार म्हणून मानला जातो. तर तो आपला गुरुग्रह बळकट होण्यासाठी मदत होत असते. त्याचबरोबर गुरुवारी आपण तुळशीची विशेष काही सेवा, पूजा, अर्चा, प्रार्थना करतो, कारण भगवान विष्णू देवांना तुळशीची केलेली सेवा पूजा ही अतिशय खूप म्हणजे खूप प्रिय आहे, कारण तुळस ही हरिप्रिया आहे. त्यामुळे आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, दोष, अडीअडचणी संपविण्यासाठी, घरामधील नकारात्मक ऊर्जा दूर ठेवण्यासाठी आपल्याला हे जे उपाय आहे तर ते करणे खूप म्हणजे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे उद्या तुम्हाला घरामध्ये काही सेवा देखील करायच्या आहे. तुम्हाला उद्याच्या दिवशी गुरुचरित्रामधील दोन अध्यायाचं पठण करायचं आहे. त्याबरोबर आता गुरुचरित्रामधील कोणत्या दोन अध्यायाचं पठण करायचं आहे आपल्याला, त्यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम गुरुचरित्रामधील चौदावा जो अध्याय आहे तर तो पठण करायचा आहे आणि दुसरा अध्याय म्हणजे अठरावा अध्याय. या दोन अध्यायाचं आपल्याला आपल्या घरामध्ये गुरुवारी गुरुप्रतिपदा या दिवशी तुम्हाला अठरावा अध्याय आणि चौदावा अध्याय गुरुचरित्रातील, तर या दोन अध्यायाचं पठण करायचं आहे. दोनही अध्यायाचं पठण करणं शक्य नसेल, किमान एका अध्यायाचं पठण पठण केलं तरी देखील चालणार आहे. आपल्या घरामध्ये हे जे पठण आहे या अध्यायाचं, तर एका तरी अध्यायाचं पठण हे केलं गेलंच पाहिजे. उद्याच्या दिवशी तुम्हाला थोडा तरी टाइम या दोन अध्यायासाठी काढायचा आहे. ज्यांना दोन अध्याय शक्य होत नाही वाचन करणं, त्यांनी एक अध्याय किमान आवा आवर्जून पठण करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर तुम्हाला उद्या विष्णू सहस्रनाम, त्याचबरोबर विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्र या सर्व स्तोत्राचं आणि मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं सुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी आवर्जून पारायण करावं. त्याचबरोबर स्वामी स्तवन तुम्ही म्हणू शकता. या सर्व गोष्टी आपण का करत असतो तर बघा, ह्या सर्व गोष्टी केल्यामुळे आपल्याला खूप पैसा मिळत असतो असं तर नाही, परंतु आपण कुठेतरी आपल्या घराची जी थांबलेली प्रगती असते तर ती आपल्या थांबलेली प्रगती असते तर ती जे काही दोष असतात तर ते आपल्या कुंडलीमध्ये द तयार झालेले असतात, जेणेकरून काय होतं की आपण खूप कष्ट मेहनत कष्ट करून तरीही आपल्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं जे फळ आहे तर ते तर ते प्राप्त होत नाही. त्यासाठी आपल्याला हे जे सर्व उपाय सेवा असतात तर ह्या आवर्जून अशा तिथीला करायच्या असतात. त्याच पद्धतीने उद्या आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तर आता उद्या कोणता उपाय तुम्हाला करायचा आहे याविषयीची आपल्याला तुळशीला काही वस्तू ज्या आहेत तर त्या आवर्जून अर्पण करायच्या आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करावा याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर उद्या आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व शत्रूंचा जो त्रास आहे, शत्रुपीडा, नजरबाधा, कोणताही प्रकारचा शत्रू असू द्या, शत्रू आपल्या जीवनातून नष्ट होईल. शत्रू हा तुमच्या घरी येऊन माफी मागेल आणि आपल्या घराची, मुलाची, पतीची, कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. त्याचबरोबर घरामध्ये असणारं जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ती सुद्धा नष्ट होऊन जाईल. माता लक्ष्मी साक्षात आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात नांदेल आणि तुळशीच्या झाडामध्ये निवास क माता लक्ष्मी ही तुळशीच्या झाडामध्ये निवास करत असते असते. प्रत्येकाच्या घरात तुळशीचं झाड हे असलंच पाहिजे आणि प्रत्येक गुरुवारी तुम्ही तुळशीचं पूजन हे आवर्जून करायलाच हवं. तुम्हाला शक्य होत नसेल प्रत्येक गुरुवारी ह्या ह्या ज्या विशिष्ट तिथी असतात या तिथींना तुम्हाला हे तुळशीचं पूजन आवर्जून करायचं असतं. त्यानंतर आता उद्या तुम्हाला काय करायचं आहे बघा. सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. आपली घरातील रोजची नित्यपूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. आपला जो मुख्य मेन दरवाजा आहे तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यावरती थोडंसं थोडीशी हळद, अष्टगंध आणि गुलाबजल, गंगाजल आपल्याला मिक्स करायचं आहे. याने आपल्या द मुख्य जो मेन दरवाजा आहे त्यावरती तुम्हाला एक मधोमध स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमध्ये चार डॉट द्यायचे आहे. साईडला दोन दोन लाईन ओढायचे आहे. स्वस्तिकच्या खाली एक ओमचं चिन्ह काढायचं आहे. त्याच्या खाली आपल्या कुलदेवीचं स्वरूप म्हणून आपल्याला एक टिंबा द्यायचा आहे आणि आपल्या दरवाजाची आपल्याला पूजा करायची आहे. उंबरठ्याचं पूजन करायचं आहे, धूप दीप लावायचं आहे, ओवाळून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला तुळशीची जी काय पूजा आहे तर ती करायची आहे. दरवाजामध्ये उद्याच्या दिवशी तुम्हाला आवर्जून कमळाचं फूल, गुलाबाचं फूल आपल्याला या फुलांची रांगोळी देखील काढायची आहे. शुभ चिन्ह तुम्ही काढू शकता, जसं की गाईची गोपद्म, माता लक्ष्मीची पावलं, स्वस्तिक, ओम असेल, ह्या ज्या रांगोळी असतात तर त्या देखील काढायच्या आहे. त्याचबरोबर तुळशीजवळ जर काही धूळ असेल, कचरा पडलेला असेल तर ती आपल्याला स्वच्छता करून घ्यायची आहे, साफ करायचं आहे. तिथे देखील आपल्याला थोडंसं हळद आणि गोमूत्र मिक्स करायचं आहे. तिथे आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यावरती आपल्याला तुळशीसमोर रांगोळी काढायची आहे आणि उंबरठ्यावरती एक छान दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुळशीसमोर सुद्धा तुम्हाला एक तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. छान रांगोळी काढून झाल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला मंगलमय वाता जेव्हा आपण एखाद्या मंगलमय वातावरणास वातावरणामध्ये ज्या वेळेस आपण एखादा उपाय करतो, सेवा करतो, त्याचे खूप चांगले फरक आपल्याला दिसायला सुरुवात होत असते. आपली सेवा ती देवी देवतांपर्यंत पोहोचत असते, आपल्याला त्याचे होणारे फायदे देखील होत असतात. आता हा उपाय आपण का कशासाठी करणार आहे बघा. आपण खूप कष्ट मेहनत करतोय, परंतु आपल्या कष्टाला त्याचं फळ मिळत नाही. आपल्या घरामध्ये येणारा पैसा जो आहे तर तो अखंड स्वरूपात स्थिर राहत नाही. नेहमी हातामध्ये आलेला पैसा हा लगेच या ना त्या कारणाने खर्च होऊन जातो. एखादं आजारपण असेल किंवा आपण म्हणतो ना की एक झालं की एक संकट उभं राहणं, कोणत्याही कारणासाठी पैसा घरातून खर्च होत असतो. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे तर ती आपल्याला प्राप्त होत नाही. ज्या काही तुमच्या पैशाच्या संबंधित अडचणी असेल, अडथळे असतील तर त्या दूर करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता आपल्याला तुळशीच्या आजूबाजूची जी काही सा स्वच्छता आहे ती साफसफाई आपल्याला करून घ्यायची. त्यानंतर एक छान तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. जर तुमच्या घरामध्ये तुळस नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही तुळस आवर्जून लावू शकता आणि आपल्या अंगणामध्ये तुळस ही असायलाच हवी. आता एका एक वाटी किंवा प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये वाटीमध्ये थोडीशी चिमूटभर हळद जी आहे तर ती घ्यायची आहे आणि दुसऱ्या वाटीमध्ये तुम्हाला एक चमचाभर गाईचं जे कच्चं दूध असतं तर ते घ्यायचं आहे. गाईचं कच्चं दूध असा घ्यायचं आहे हे लक्षात ठेवा. हळद ही भगवान विष्णुदेवांना आपल्या गुरूंना आपण समर्पित केलेली असते. हळदीमुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि दूध हे सर्वांनाच माहीत आहे की गाईच्या गाईमध्ये साक्षात माता लक्ष्मी असते आणि दुधाचं किती पावित्र्य आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्याला सांगितलं गेलं आहे. त्यामुळे या दोन वस्तू आपल्याला घ्यायच्या आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम तिथे जो दिवा आपण लावलेला आहे तर त्या दिव्याला तो अर्पण करायचा आहे. तुळशीच्या स-, तुळशीला आपल्याला सात प्रदक्षिणा करायच्या आहे. तुळशीभोवती प्रदक्षिणा आता करायला तुम्हाला जागा नसेल तर तुम्ही स्वतः भोवती प्रदक्षिणा घालू शकता. आता तुळशीला ही जी आपण हळद घेतलेली आहे तर ही हळद तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला थोडीशी अर्पण करायची आहे. त्यावरून दूध जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही आता आज उद्याच्या दिवशी म्हणजे गुरुवारला तुम्ही पा-, त्या दुधामध्ये थोडीशी, अ, थोडंसं जे केसर असतं तर केसर तुम्हाला आवर्जून मिक्स करायचं आहे आणि हे दूध अर्पण आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. तर आता हा तुम्ही उपाय केव्हा करू शकता, तर सकाळपासनं तुम्ही संध्याकाळपर्यंत केव्हाही हा उपाय जो आहे अगदी पाच वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. हे, ह्या वस्तू आपल्याला अर्पण करून झाल्यानंतर तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये, माई-, माझ्या आयुष्यामध्ये जो पैसा येतो तो स्थिर अखंड स्वरूपात राहू दे. घरातील असणारे जे काही सर्व अडीअडचणी आहे, दुःख आहे, दोष आहे तर ते लवकरात लवकर नष्ट होऊ दे. माझ्या कष्टाला, माझ्या मेहनतीला, माझ्या नशिबाची, अ, साथ मिळू दे. माझ्या कुंडलीतील, अ, सर्व ग्रह जे आहेत तर मला शुभ प-, परिणाम त्याचा होऊ दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कारण गुरुप्रतिपदा या दिवशी नृसिंह सरस्वती स्वामी महाराज कर्दळीवनात गुप्त झाले. निज गमनास जातांनी स्वतःच्या निर्गुण पादुका स्वामींनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे सेवेकरिता ठेवल्या असे सांगितले जाते. त्यामुळे आपल्याला उद्या गुरुप्रतिपदेच्या दिवशी आपल्या घरामध्ये असणाऱ्या दत्तगुरु, अ, म-, महाराजांच्या मूर्तीचं किंवा तुमच्याकडे दत्त महाराजांची मूर्ती नसेल तर तुम्ही जे कोणते गुरु मानत असाल, मग स्वामी महाराज असेल, गजानन महाराज असेल किंवा साईबाबा असेल, या महा देवा देवांची तुम्हाला आवर्जून पूजा प्रार्थना करायची आहे. कारण उद्याच्या दिवशी gurupratipada आलेली आहे आणि विशेष म्हणजे गुरु या दिवशी गुरुवार आलेला आहे, त्यामुळे या दिवसाला अधिकच अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झाल्यामुळे आपल्याला आम-, गुरुवारच्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी आवर्जून ह्या ज्या काही सेवा आहेत तर आपल्याला आपल्या घरामध्ये आवर्जून करायच्या असतात. सोबतच आपल्याला भगवान श्रीहरी विष्णू देवांची, माता लक्ष्मीची सेवा देखील करायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये येणारा, अम, येणाऱ्या अडीअडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी निवास करत असते. स-, खरोखर आपण कष्ट मेहनत तर आजकाल आजच्या युगामध्ये सर्वच जण करतात, सर्वांचंच लाईफ हे बिझी आहे, परंतु आपल्या कष्टाला मेहनतीला जो काही जी काही नशिबाची साथ आहे तर ती प्राप्त व्हावी, ती मिळावी म्हणून आपल्याला हे छोटे मोठे उपाय सेवा करणं हे गरजेचे आहे. कारण आपण जिथे पाप करतो तिथे कुठेतरी आपल्या हातानं आपल्याला कळत देखील नाही, पाप देखील होत असतं पुण्य करताना, ते आपल्याला कळत नाही. त्यामुळे आपल्याला हे जे हे जे आहेत तर ते कर्माची फळं भोगावे लागत असतात. आपल्याला ह्या अडीअडचणी ज्या आहेत तर त्या आपल्या आयुष्यामध्ये उद्भवत असतात. म्हणून आपल्याला छोट्या मोठ्या सेवा करणं, आता ज्यांना जास्त सेवा करणं, मंत्रजप करणं किंवा हे करणं जमत नाही त्यांनी नामस्मरण केलं तरी देखील चालणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.